तसं मित्रांनो, तुम्ही मला सांगा, इथं एवढी लोक आहेत, त्याच्यात पंच्याहत्तर वयाच्या पेक्षा किती लोक आहेत? इकडच्यांनी हात वर करा, पंच्याहत्तर पेक्षा वय वय जास्त असणाऱ्यांनी.
आता उन्हाच्या नसतील.
एक पण दिसेना मला. आहे का? नाही.
उन्हामुळे नसतील.
ह्या शहरांनी काय सांगितलं, एक दोन दिसत आहेत. यांनी पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या लोकांना आम्ही मोफत बस आणि मेट्रो करणार. अरे शाण्या, एवढ्या लोकांच्यात एक दोन निघतायत आणि तू मी कुणाला द्यायला निघालाय? आम्ही काय पंच्याहत्तर होईपर्यंत वाट बघायची? आता पंच्याहत्तर, आता पंच्याहत्तर, आता पंच्याहत्तर. आम्ही काय झुरून झुरून काय करावं का? आम्ही काढलंय लाडक्या बहिणींनो, माझ्या बांधवांनो, जन्माला आलं की त्याला फुकट. ते स्वतः जाणारच नाही, ती लेकरू त्याची आई घेऊन जाईल, त्याची आजी घेऊन जाईल, त्याच्या घरातले नातेवाईक घेऊन जातील. सगळ्यांना दिलं पाहिजे आणि त्याच्यातून फार वेगळा बदल होणार आहे. मी शब्दाचा पक्का आहे, हा अजितदादाचा वाद आहे, असा तसा वादा नाहीये. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी एखाद्याला सांगितलं ना की मी त्यामध्ये लक्ष घालणार, लक्ष घालणार म्हणजे घालणार. त्याबद्दल तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आगे बढ़तोय, परंतु तू मागे ये, तू मागे ये, आणि घड्याला मत देणाऱ्यांना मागं आण. हा, त्याच्यामध्ये मित्रांनो एकंदरीतच मी पाचशे चौरस फुटापर्यंतची घरं पूर्णपणे मालमत्ता कर मुक्त करणार आणि त्यामुळं लहान घरमालक, ज्येष्ठ नागरिक आणि मध्यमवर्गीय.